चिखली येथे शहीद कैलास भारत पवार यांच्या जयंतीनिमित्त भव्य असे रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. आपण पाहत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. मी सुधीर भंडारे, चिखली तालुका प्रतिनिधी.
शहीद जवान कैलास पवार युथ फाउंडेशनद्वारा आयोजित भारत मातेचे वीर सुपुत्र शहीद जवान कैलास भारत पवार यांच्या जयंतीनिमित्त चिखली येथे महारक्तदान शिबिराचे आयोजन. चिखली येथील जवान कैलास पवार हे देशसेवा करत असताना भारत मातेसाठी, या देशासाठी शहीद झाले होते. त्यामुळे त्यांच्या आठवणीत चिखली येथे त्यांचे शहीद जवान स्मारक उभारण्यात आले आहे. आज 22 मार्चला शहीद जवान कैलास पवार यांच्या जयंतीनिमित्त चिखली येथे ग्रामीण रुग्णालयात तसेच शहीद जवान कैलास पवार स्मारक या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचा तसेच फळ वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तेथे असंख्य रक्तदात्यांनी रक्तदान करून शहीद जवान कैलास पवार यांच्या प्रतिमेला अभिवादन केले. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थितीत राहुल भाऊ बोंद्रे, कुणाल बोंद्रे, प्रशांत डोंगरदिवे तसेच शहीद कैलास पवार स्मारक समिती मित्रमंडळ यांची उपस्थिती होती. राहुल भाऊ बोंद्रे व प्रशांत डोंगरदिवे यांनी आपल्या मनोगतातून शहीद जवान कैलास पवार यांना आदरांजली अर्पण केली.
तथागत भगवान गौतम बुद्ध, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहूजी महाराज, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो. आणि आज आपल्या भारत माते भारतभूमीला आपलं रक्ताचं बलिदान दिलेलं अशी शहीद कैलास भारत पवार यांच्या जयंती दिनी त्यांनासुद्धा विनम्र अभिवादन करतो.
देशाच्या जी प्रचंड मोठी सीमा आहे, 130 कोटीपेक्षा जास्त लोक ज्या देशामध्ये राहतात, त्या देशाची सीमा जी आहे ती सीमा रात्रंदिवस तिचं रक्षण हे आमचे सैनिक करत असतात आणि ते तिकडे सीमेचं रक्षण करत असतात, म्हणून कुठेतरी आम्ही रात्रीला आरामात झोपू शकतो, शांतपणे झोपू शकतो. तर अशा पद्धतीनं देशाच्या सीमेचं रक्षण करणारे जे जवान आहेत, तर त्या जवानांना आपण सातत्याने त्यांचं पूजन करतो मनामध्ये. त्यात देशाच्या या मातृभूमीच्या सीमेचं रक्षण करताना जर कोणी शहीद झाला तर त्या शहीदाचे स्मारक जे आहेत ते कायम उभे राहतात आणि या शहीदाच्या स्मारकांवर दरवर्षी म्हणजे मेला जो आपण म्हणतो किंवा यात्रा जी म्हणतात ती यात्रा लागली किंवा लागली पाहिजे. अशा पद्धतीनं या देशामधल्या या वीरपुत्रांना या देशातले लोक तेवढे चाहतात, त्यांच्यावर तेवढं त्यांचं पूजन करतात, तेवढी श्रद्धा त्यांच्याप्रती असते, तेवढं प्रेम त्यांच्याप्रती असतं. आणि भारत मातेच्या सीमेचं रक्षण करताना शहीद होणं ही अत्यंत अभिमानाची गोष्ट समजल्या जाते. आणि तशा पद्धतीचं आमचा शहीद कैलास, ज्याला हा आमच्या देशाच्या सीमेचं रक्षण करताना शहीद झाला आणि आज त्याची जयंती आहे. त्या जयंतीच्या दिनानिमित्त इथे रक्तदान शिबिर इथं आयोजित करण्यात आलेलं आहे. तर मी शहीद कैलास भारत पवार फाउंडेशन जे आहे, या फाउंडेशनचे जे सर्व सहकारी आहेत त्यांचं मनापासून इथं अभिनंदन करतो की एक अत्यंत चांगल्या स्तुत्य अशा कार्यक्रमाचं आयोजन त्यांनी इथं केलं आहे.